AUS Dastak आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. साद माणुसकीची समूह लाखनीचा उपक्रम. vatpornima निमित्त महिला शिक्षकांच्या हस्ते वटवृक्षारोपण कार्यक्रम. सस्नेह निमंत्रण. दिनांक 24 जून 2021, वेळ दुपारी 1 वाजता. स्थळ जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पेंढरी, तालुका लाखनी येथील शाळेमागील पटांगण. शिक्षिका सरसावल्या वृक्षारोपणाकरिता. vatpornima निमित्त करणार vrukshropan saad manuski समूह लाखनीच्या शिक्षिका.
वृक्षवल्ली सोयरी.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगायत, असे निसर्गावर प्रेम करणारे व झाडांना पक्ष्यांना आपले कुटुंब मानणारे निसर्गकवी संत तुकोबाराय. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणून निसर्गावर प्रेम करीत आपल्या भक्तीचा मळा फुलवणारे संत सावतामाळी. उसडोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, हे सांगून भक्तिरसात उसाचा गोडवा आणणारे संत चोखोबा. अशा अनेक संतांनी निसर्गाचं महत्त्व आपल्या काव्यातून विशद केले आहे. या सर्व कवींच्या निसर्गाच्या कवितांना साथ घालत साद माणुसकीचा समूह लाखनीच्या शिक्षिका करणार वटपौर्णिमेला अनोखा वृक्षारोपण. vatpornima हा दिवस केवळ वडाच्या झाडाला धागा गुंडाळण्याचा दिवस नसून वृक्ष संवर्धनाचा दिवस आहे. म्हणूनच साद माणुसकीच्या समूहातील शिक्षिका साजरी करणार आगळी वेगळी vatpornima. या समूहातील प्रत्येक शिक्षिका वटपौर्णिमेचं औचित्य साधून एक वृक्षाचं रोपण करणार. पर्यावरण वाचवा, मानवी जीवन वाचवा या सूत्राला सामोरे ठेवून पेंढरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या आवारात वृक्षारोपण करणार आहेत. वृक्षारोपण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी श्रीमती सुनीताताई मरसकोले, केंद्रप्रमुख लाखनी, सहअध्यक्षा सौ संध्याताई गिरेपुंजे, प्रमुख अतिथी प्रमोद कुमार फुले, राऊंड ऑफिसर लाखनी, अतिथी राजेंद्र कुंभरे, सरपंच पेंढरी, सेवकभाऊ टिचकुले, पोलीस पाटील पेंढरी, योगराजजी राऊत, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती पेंढरी, सूर्यभानजी सिंगनजुडे, माजी सभापती लाखनी, श्री डोंगरे, वनरक्षक पेंढरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वटपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपणाचा सोहळा संपन्न होणार आहे. वृक्षारोपण सोहळ्याचे आयोजक अंजनाताई पिपळसेंडे व ज्ञानेश्वर लांडगे व saad manuski समूह लाखनीच्या वतीने हा सोहळा संपन्न होणार आहे. आपण सर्वजण या vatpornima निमित्त होत असलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही saad manuski समूह लाखनीची आपणास नम्र विनंती आहे.
चला तर आपण सर्वजण या वटपौर्णिमेनिमित्त आयोजित vrukshropan सोहळ्याला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा एक भाग होऊया. झाडे लावूया, पर्यावरण वाचवूया. धन्यवाद.